Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
Streeyaa ani Andhashraddha Nirmulan भाग-11. आता ही विसंगती अनेक वेळा किती हास्यास्पद ठरते. म्हणजे कोल्हापूरकडच एक उदाहरण आहे. एका गावामध्ये वटसावित्रीच्या दिवशी गावातल्या बायका जमून वटसावित्रीची पूजा करत होत्या, वडाला सूत गुंडाळत होत्या, हळदीकुंकू वाहून वडाची पूजा करत होत्या. लग्न होऊन 2 वर्ष झालेली एक बाई हे सगळं करत असताना अचानकपणे एक जीप आली. त्या जीपमधनं एक माणूस उतरला. त्याने या बाईचा हात धरला, ओढला, तिला जीपमध्ये बसवलं आणि जीप भरधाव वेगाने निघून गेली. याने गावात एक हलकलोळ माजला. सगळे म्हणायला लागले, हा काय प्रकार आहे? आमच्या गावामध्ये देवाची पूजा करणाऱ्या, वडाची पूजा करून वटसावित्रीचं व्रत करणाऱ्या बाईला दिवसाढवळ्या कुणीतरी माणूस या पद्धतीने घेऊन जातो, पळवून नेतो. मग या जीपचा पाठलाग करण्यात आला. गाडी काही भरधाव वेगाने चाललेली नव्हती. मग गाडी अडवण्यात आली, त्या माणसाला उतरवण्यात आलं. त्याला दमात घेऊन हा सगळा काय प्रकार आहे? तू स्वतःला कोण समजतोस? आमच्या गावातली मुलगी तू अशी पळवून का नेलीस, असं विचारण्यात आलं. त्यावर तो माणूस अत्यंत शांतपणे म्हणाला, ती बाई कोण आहे हे तुम्हाला माहिती आहे का? त्यावर गावकरी म्हणाले, कोण आहे ती? आमच्या गावची मुलगी आहे. तो म्हणाला, बरोबर आहे, पण ती माझी बायको आहे. आमचं लग्न होऊन 2 वर्ष झाली आहेत. आता आश्चर्यचकित होण्याची वेळ गावक्यांवर आली होती. ते म्हणाले, अरे भल्या गृहस्था, मग ती चांगली वटसावित्रीची पूजा करत होती, जन्मोजन्मी सात जन्मी हाच पती पाहिजे असं म्हणत होती, मग तुला तिला पळवून नेण्याची काय गरज होती? तिची पूजा झाल्यानंतर तू तिला घेऊन जाऊ शकला असतास. तो म्हणाला, अहो, लग्न होऊन 2 वर्ष झाली. ही बाई 7 दिवस देखील नांदली नाही. आता ही म्हणतीये की 7 जन्मी हाच पती पाहिजे. मी 2 वर्ष असाच राहिलो, आता 7 जन्म पण असाच राहू का?
आता ज्या बाईला माहेरीच राहावंसं वाटत होतं, सासरी संसार करावासा वाटत नव्हता, ती विनाकारण कशाकरता ते वटसावित्रीचं वट करत होती. लक्षात घ्या, या सगळ्या प्रकारात एक प्रकारची सक्ती निर्माण होते. वटसावित्रीचं व्रत करणाऱ्या 1,500 सुशिक्षित बायकांचं ज्या वेळेला आम्ही सर्वेक्षण केलं, त्या वेळेला त्यांच्यातल्या 70% बायका हे व्रत करणाऱ्या होत्या. आम्ही त्यांना विचारलं, तुम्ही हे व्रत का करता? याच्यावर तुमचा विश्वास आहे का? त्या म्हणाल्या, नाही, आमचा काही तसा विश्वास नाही. आम्ही म्हणालो, मग का करता? त्या म्हणाल्या, पण समजा जर आम्ही एखाद्या वर्षी व्रत केलं नाही आणि नेमक्या त्याच वर्षी यांना काही गंभीर आजार झाला, तर घरचे लोक म्हणतील, केलं असतं व्रत तर काही बिघडलं असतं का? त्याच्यामुळे व्रत केलेलं बरं, म्हणून आम्ही व्रत करतो. रूढी परंपरांची ही गुलामी किती खोलवर आपल्या मनामध्ये रुजलेली असते हे कळण्यासाठी म्हणून मी आपल्याला हा सगळा तपशील सांगितला. लक्षात घ्या, याचबरोबर या सगळ्यातून स्वतःचीच फसवणूक करण्याची एक प्रवृत्ती निर्माण होते. म्हणजे मी मागच्या वर्षी एका ठिकाणी गेलो होतो. ज्या घरी होतो त्या ठिकाणची सुशिक्षित बाई वडाची व्यवस्थित पूजा करून आलेली होती. तिला तो सगळा प्रकार फारसा आवडलेला नसल्याचं मला कळत होतं, पण घरच्या दबावामुळे तिच्यापुढे काही पर्याय नव्हता. म्हणून मी थोडं गमतीने तिला म्हणालो, काय वहिनी, वडाची पूजा केलीत की नाही? सात फेया घातल्यात की नाही? जन्मोजन्मी सात जन्मी हाच पती मिळावा असं म्हणालात की नाही? मी कुठल्या अर्थाने हे म्हणत होतो ते त्या बाईला कळत होतं. ती म्हणाली, हो, वडाची यथास्थित पूजा केली, हळदकुंकू वाहिलं, वडाला सात फेया घातल्या, त्याला सूत गुंडाळलं आणि म्हणाले, जन्मोजन्मी सात जन्मी हाच पती मिळावा, पण हा त्याचा सातवा जन्म असावा.